दोन दुचाकीची समोरासमोर जबर धडक झाल्याने दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार झालेत. यात एका पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश असून तो टपाल घेऊन दुचाकीने अमरावतीला जात होता. सदर घटना CHANDUR BAJAR अमरावती रोडवर बेसखेडा फाट्यानजीक सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच CHANDUR BAJAR पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी CHANDUR BAJAR ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. शनिवारी सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले हेड कॉन्स्टेबल शरद मधुकर जनबंधू, वय 48, राहणार अमरावती, हे दुचाकी क्रमांक MH 27 DG 5332 या दुचाकीने टपाल घेऊन अमरावतीला जात होते. दुचाकी CHANDUR BAJAR अमरावती मार्गावरील बेसखेडा फाट्यापर्यंत गेल्यावर समोरून पंकज प्रभाकर कडू, वय वर्ष 35, राहणार बेसखेडा, हे दुचाकी क्रमांक MH 27 CJ 3385 या दुचाकीने चांदूर बाजारकडे येत असताना दोन्ही दुचाकीची अमोरासमोर जबर धडक झाली. यात दोघे दुचाकीस्वार रोडवर फेकले गेले. यात दोघांच्याही डोक्याला जबर मार लागल्याने दोघेही जागीच मृत्युमुखी पडले. याची माहिती मिळताच CHANDUR BAJAR पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांनाही CHANDUR BAJAR ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. CHANDUR BAJAR तालुक्यात अशाच प्रकारचा घडलेला हा दुसरा अपघात असून यापूर्वी CHANDUR BAJAR वलगाव मार्गावर परसोडा फाट्यानजीक घडलेल्या अशाच प्रकारच्या दुचाकीच्या अपघातात दोघा दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला होता. AS news महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर चवळे.